शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नाशिक शहर जिल्ह्याच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना देण्यात आले. नाशकातील औद्योगिक वसाहत बंद पडत असून जिल्ह्यात बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. चुंचाळे शिवारातील पांजरपोळच्या अडीच हजार एकर जागेवर I T hub उभारण्यात यावे. ज्या गावांनी या महानगरपालिकेला जन्म दिला त्या जुन्या गावठाणाची अवस्था झोपडपट्टीपेक्षाही विदारक झाली आहे. महानगर क्षेत्रातील जुना गावठाणात क्लस्टर डेव्हलपमेंट योजना लागू करावी, मेट्रो रेल मंजूर करण्यात यावी, तसेच यामध्ये सिन्नर त्र्यंबकेश्वर यांचाही समावेश करावा. मुंबई ते कसारा येणारी लोकल नाशिकपर्यंत येण्यासाठी मंजूर आहे, ती योजना तत्काळ कार्यरत करावी. नाशिक ते मुंबई रस्ते खड्डेमुक्त करावे, अशा अनेक मागण्या यावेळी निवेदनातून करण्यात आल्या. यावेळी शहर जिल्हा अध्यक्ष गजानन शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली माजी आमदार नितीन भोसले, शहर जिल्हा सरचिटणीस मुन्ना अन्सारी, ओबीसी सेल अध्यक्ष छबू नांगरे यांच्या शिष्टमंडळाने राज्यपालांना निवेदन दिले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.